बिस्किट ट्रेन बनवली पण सगळा घोळच झाला. कसा ते बघू पुढे. तर आज आहे चिकूचं अन्नप्राशन. सकाळपासून तयारी करू करू म्हटले, पण काही टाईमच भेटला नाही. घर आवरता आवरताच पूर्ण टाईम निघून गेला. मग संध्याकाळी घेतला आवरायला. हे थोडंफार डेकोरेशन चालूच होतं, तर मध्येच मी ट्रेन बनवण्यासाठी साखरेचा पाक करायला घेतला आणि मग स्टार्टिंगला जो पाक केला त्या ट्रेनचे दोन डबे तर बरोबर बसले, पण नंतर मात्र डबे चिटकलेच नाही आणि डायनिंग सेट पण मोडून गेला. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. म्हणून ती दोनच डब्यांची ट्रेन मी फक्त अन्नप्राशनच्या डेकोरेशनमध्ये ठेवली, बाकी सगळं साईडला सोडून दिलं आणि बाकीची तयारी केली. आणि असं काहीतरी डेकोरेशन झालेलं. चिकूला हा मस्तपैकी ड्रेस घातला, त्याला तयार केलं, त्याला ओवाळून घेतलं आणि असे छान फोटो काढले. लहान बाळाचं काहीही फंक्शन घरातल्या घरात करायचं म्हटलं की एक टेन्शनच असतं की तो नीट सपोर्ट करेल का नाही, काही सांगता येत नाही. तसं चिकूने थोडीशी चिडचिड केली. लहान मुलांच्या मूडचं काही सांगताच येत नाही, त्यांच्या मूडनुसारच आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. आजच्यासाठी बस एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.